अनुसूचित जाती-जमाती प्रकरणातील प्रलंबित तपास तातडीने करण्याचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा आदेश. कागदपत्रांच्या अभावी थांबलेल्या प्रकरणांना महसूल विभागाची तत्काळ मदत. पात्र वारसांना गट-ड सेवेत नियुक्ती प्रक्रियाही वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत दाखल प्रकरणामध्ये पोलीस तपासावरील व कागदपत्राच्या अभावी प्रलंबित असलेल्या प्रलंबित असलेली प्रकरणे तातडीने कमी करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. पोलीस विभागाने दिलेल्या साठ दिवसाच्या मुदतीच्या आधीच दोषारोपणपत्र दाखल करावे. कागदपत्रासाठी महसूल विभागाची तातडीने मदत घ्या, जेणेकरून अत्याचारग्रस्तांना वेळेत न्याय व मदत मिळेल, असे ते म्हणाले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक जिल्हा दक्षता सनियंत्रण समितीच्या बैठकीत ते मार्गदर्शन करत होते. बैठकीस अतिरिक्त पोलीस अधीक्षक धीरज कुमार, सदस्य सचिव व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व अशासकीय सदस्य उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांनी मागील सभेचा कार्यवृत्तांत वाचून दाखवला. यानंतर दाखल गुन्हे, तपासावरील प्रकरणाची स्थिती, अर्थसहाय्यासाठी कागदपत्रांच्या प्रभावी प्रलंबित असलेली प्रकरणे तसेच अर्थसहाय्य मिळालेल्या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या महिन्यात अधिनियमांतर्गत दहा नवीन प्रकरणे नोंदली असून पोलिसांनी चार प्रकरणांमध्ये दोषारोपण दाखल केले आहे. कागदपत्राअभावी चौदा प्रकरणे प्रलंबित असून चोवीस प्रकरणे तपासाखाली आहेत. न्यायालयाकडे एकूण पाचशे एकसष्ट प्रकरणे प्रलंबित असल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. यावेळी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मधील पात्र प्रकरणाचा आढावा घेऊन सत्तावीस पीडितांना अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले. जिल्हाधिकारी येडगे यांनी शासकीय नोकरीच्या अनुषंगाने अत्याचारग्रस्तांच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या नियुक्ती प्रक्रियेबाबतही महत्त्वाच्या सूचना दिल्या. अत्याचारामुळे मृत्यू पावलेल्या प्रकरणातील पात्र बावीस वारशांची संपूर्ण अर्हता तपासून गट ड संवर्धनातील नियुक्तीसाठी प्रस्ताव वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी समाज कल्याण आयुक्तांकडे पाठवावा. सर्व वारशांना एकाच वेळी बोलावून त्यांची कागदपत्रे पूर्ण करून घ्या, असे त्यांनी स्पष्ट निर्देश दिले. या सूचनामुळे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक प्रकरणाचा निपटारा गतिमान होण्यासोबतच पीडित व त्यांच्या कुटुंबियांना वेळेत न्याय व आवश्यक मदत मिळण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.